मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला मोठे यश मिळालं असून राज्य सरकारनं तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार म्हणजे जी आरनुसार मराठा समाजाला कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना obc कोट्यातून शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. मात्र या जी आरवर obc नेत्यांनी तीव्र आक्षेप घेतलेले असून बोगस प्रमाणपत्रांचा मुद्दा आणि श्वेतपत्रिकेची मागणी यामुळे वाद चिघळलेला आहे. कृबिन कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया, शासनाच्या अटी, रोटीबेटी, सणवार, पेहराव आणि भावकीचे महत्त्व, जी आरमधील obc संदर्भातील तपशील म्हणजेच कुणबी Certificate बाबतीत जो तपशील आहे तो तपशील म्हणजेच कुणबी Certificate आणि इतर काही मुद्द्यांच्या आधारे हे सगळं प्रकरण आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जी आर क्रमांक सी बी सी दोन हजार पंचवीस परिपत्रक क्रमांक एकशे एकोणतीस मावक हा जारी केला आहे, म्हणजेच तो जी आर जारी केलेला आहे. यात गॅझे हैदराबाद गॅझेटियर हे एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसमधील त्यामधील जो काही आहे तो नोंदींचा आधार यामध्ये घेतला जाणार आहे, ज्यामध्ये कुणबी जातीचा उल्लेख हा कापू नावाने करण्यात आलेला आहे, जी प्रामुख्यानं शेती करणारी एक जात आहे. या जी आरनुसार काही अटी आणि काही प्रोसेस किंवा अटी शर्ती ह्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पाहिलं तर आवश्यक कागदपत्र आणि पुरावे हा एक प्रमुख मुद्दा आहे. त्यामध्ये पाहिलं तर शेतजमिनीची मालकी पुरावा हा प्रमुख मुद्दा आहे. त्यामध्ये पाहिलं तर अर्जदाराकडं हा शेतजमीन असल्याचा पुरावा असल्यास तो कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र ठरतोय. शेतजमीन नसलेल्या अर्जदारांना तेरा ऑक्टोबर दोन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे वास्तव्य दर्शवणारी एक प्रत सादर करावी लागणार आहे. त्यामध्ये नातेसंबंधातील कुणबी प्रमाणपत्र हा दुसरा मुद्दा आहे. त्यामध्ये जर अर्जदाराच्या कुळातील किंवा नातेसंबंधातील व्यक्तीला अगोदरच कुणबी प्रमाणपत्र मिळाले असेल तर त्याने याबाबत एक का प्रत ॲफिडेव्हिट हे त्यामध्ये सादर करावं. स्थानिक समिती याची चौकशी करेल आणि त्यानंतर हे प्रमाणपत्र जारी करण्यात येईल. त्याचबरोबर पाहिलं तर एक ऐतिहासिक नोंदी हा एक मुद्दा आहे. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी, जुन्या शालेय दाखले, जन्म मृत्यू नोंदी किंवा गावातील जुने दस्तऐवज यामुळे कुणबी जातीचा पुरावा देखील या माध्यमातून मिळू शकतो. रोटीबेटी, सणवार, पेहराव आणि भावकी हा एक दुसरा मुद्दा आहे.
भाव गाव पातळीवरतील जी काही समिती आहे ते समिती अर्जदाराच्या कुळातील रोटीबेटी व्यवहार म्हणजेच लग्न संबंध, सण उत्सव म्हणजे जसं की गणपती, दिवाळी, दसरा यांतील समान परंपरा ही तपासून पाहणार आहे. पेहराव जसं की पारंपरिक धोतर, फेटा, साडी किंवा आत्ताचे जे काय आहेत तो पेहराव आणि भावकी म्हणजेच नातेसंबंधाचे दस्तावेज यांचा विचार करणार आहे. हे पुरावे कुणबी जातीशी जोडले जाण्यासाठी महत्त्वाचे देखील ठरतात, कारण मराठा आणि कुणबी यांच्यात सामाजिक आणि सांस्कृतिक समानता असल्याचं या माध्यमातून सरकार मानत आहे. तर दुसरी आहे महत्त्वाचा मुद्दा तो प्रक्रिया ही कशी असणार आहे. तर अर्ज यासाठी अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जदाराने तहसीलदार कार्यालयात अर्ज आणि आवश्यक कागदपत्र म्हणजेच प्रत, ॲफिडेव्हिट, जमिनीचे दस्तावेज, नातेसंबंधाचे पुरावे हे सादर करावे लागणार आहेत. त्याचबरोबर गाव पातळीवरील जी समिती आहे तो एक मुद्दा आहे. त्या समितीत कोण असणार आहे तर गावात तीन सदस्यांची ही समिती असणार आहे. त्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे हे यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर अर्जदाराच्या पात्रतेची चौकशी ते करणार आहेत. ही समिती गावातील ज्येष्ठ व्यक्ती, नातेवाईक किंवा इतर साक्षीदारांशी चर्चा करणार आहे. तहसीलदार यांची एक समिती असणार आहे आणि ते अहवाल देणार आहेत. तर ते कशा पद्धतीनं, तर गाव समितीचा अहवाल हा तहसीलदारां यांच्या समितीकडे पाठवला जाईल. त्यानंतर जी अंतिम निर्णय ते घेणार आहेत, त्याबरोबर प्रमाणपत्राचं वितरण करण्यात येणार आहे. ते कसं, तर पात्र अर्जदाराला कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र त्यानंतर दिलं जाणार आहे, ज्यामुळं त्याला obc कोट्यातून आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये पाहिलं तर काही विशेष तरतुदी देखील आहेत. त्या काय आहेत तर मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांत त्यावेळेचे नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड यांची ही प्रक्रिया आहे ती सुलभ होणार आहे, कारण येथील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार कुणबी मानले जात आहे. दोन हजार एकच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस अंतर्गत नियमांचं पालन करून ही सगळी प्रोसेस किंवा प्रक्रिया पारदर्शकपणे ठेवण्यात येईल असंच म्हटलं जात आहे. जस तर पाहिलं तर रोटीबेटी, सणवार, पेहराव आणि भावकीचे महत्त्व तसंच मराठा आणि कुणबी समाजातील सामाजिक आणि सांस्कृतिक समानता हा या जी आरचा मूळ पाया आहे. सरकारने यासाठी खालील काही बाबींवरती देखील जोर दिलेला आहे, म्हणजेच त्यात काही मुद्दे नमूद केलेले आहेत. त्यात पाहिलं तर रोटीबेटी व्यवहार हा एक मुद्दा आहे. मराठा आणि कुणबी समाजात लग्न संबंध म्हणजेच रोटीबेटी व्यवहार होतात, दीर्घकाळापासून ते प्रचलित देखील आहेत. गावातील नोंदी, विवाह दस्ताऐवज किंवा ज्येष्ठ व्यक्तींच्या यामध्ये काही साक्षी पुरावे देखील यामध्ये घेण्यात येणार आहेत. अर्जदाराच्या कुळातील कुणबी संबंध सिद्ध होऊ शकतात का हे देखील पाहिलं जाणार आहे. उदाहरणार्थ पाहिलं जर एखादा मराठा कुटुंबातील नातेवाईकाने कुणबी कुटुंबात लग्न केलेले असेल तर हा पुरावा मान्य होतो.
सणवार ते कशा पद्धतीने, तर मराठा आणि कुणबी या समाजात गणपती, दसरा, दिवाळी, होळी यांसारखे सण हे समान पद्धतीनं साजरे होतात. गावातील मंदिर, उत्सव समित्या किंवा सामाजिक नोंदी यातून देखील हे सिद्ध होऊ शकतं. आणि त्याचबरोबर दुसरं पाहिलं तर पेहराव, पारंपरिक पेहरावात जसं की पुरुषांचे धोतर, फेटा, महिलांचं नऊवारी साडी हे याला साम्य आहे, तर समानता देखील आहे. गावातील जुन्या छायाचित्रांचा किंवा सामाजिक सभांचा पुरावा यासाठी वापरला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. भावकी, त्यानंतर कुळातील जे नातेसंबंध आहेत आणि वंशावळीचा पुरावा आहे, जसं की कौटुंबिक वृक्ष, गावातील नोंदी याचा तो पुरावा म्हणून सादर केला जाणार आहे. कुणबी जातींशी संबंध सिद्ध करण्यासाठी महत्त्वाचा आहे. जर कुळातील एखाद्या व्यक्तीला आधीच कुणबी प्रमाणपत्र मिळाले असेल तर हा मजबूत पुरावा देखील ठरू शकतो आणि तो ठरतो देखील. या बाबींचा उहापोह किंवा उपयोग या गाव पातळीवरील समितीत अर्जदाराच्या जातीची पडताळणी करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे मराठा समाजाला obc कोट्यात समाविष्ट करणं अधिक सोपं होणार आहे असा सरकारचा यामध्ये दावा देखील आहे. शासन निर्णयातील obc तपशील हा हैदराबाद गॅझेटियरचा महत्त्वाचा आधार असणार आहे. या जी आरनुसार हैदराबाद गॅझेटियरमधील एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसच्या नोंदीवरती आधारित हा मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखले जाईल. यात कापू जातीचा प्रामुख्याने महत्त्वाचा उल्लेख आहे, जो शेती करणारा एक मुख्य व्यवसाय देखील आहे. तो कापूस कापू म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा असं त्यामध्ये काहीसं नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पाहिलं तर मराठ्यांना एकोणीस टक्के हे obc कोट्यातून शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळणार आहे. यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांतील महत्त्वाच्या त्या पाच जिल्ह्यांतील मराठ्यांना तत्काळ लाभ होईल. पडताळणी प्रक्रिया ही कशी असणार आहे, तर गाव पातळीवरती एक समिती असणार, त्या समितीच्या अहवालानंतर ते तहसीलदारांची एक समिती असणार आहे, त्या त्यानंतर ते कागदपत्र आणि सामाजिक पुरावे आहे ते तपासले जातील. त्यानंतर बोगस प्रमाणपत्रांना आळा घालण्यासाठी देखील एक कठोर तपासणी होईल असं देखील म्हटलं जात आहे. आणि obc नेत्यांच्या दबावामुळे सरकारनं श्वेतपत्रिका काढण्याचं आश्वासन दिलंय, मात्र श्वेतपत्रिका अजून काढण्यात आलेली नाहीये, ज्यामुळे सर्व कुणबी प्रमाणपत्रांची पडताळणी देखील होणार आहे. म्हणजे कोणते ॲक्युरेट आहेत किंवा खरे आहेत आणि कोणते खोटे आहेत हे तपासलं जाईल असं म्हटलं जात आहे. obc मंत्र्यांच्या बैठकीत म्हणजेच काल जी बैठक झाली त्यात एक ज्या त्या जी आरवरती तीव्र आक्षेप घेण्यात आलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे, छगन भुजबळ, पंकजा मुंडे आणि इतर काही महत्त्वाच्या मंत्र्यांनी, obc मंत्र्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यात पाहिलं तर छगन भुजबळ यांनी म्हटलं की सरसकट जे कुणबी आहे ते दाखले देणं ओबीसींच्या तीनशे त्रेपन्न जे जाती आहेत त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय होतोय आणि तो अन्यायच आहे. श्वेतपत्रिका या सगळ्या गोष्टीवरती काढा आणि सगळ्या गोष्टींची पडताळणी करा. त्यांनी सुप्रीम कोर्टात जाण्याची धमकी दिली आली आहे मराठा समाजाला देखील आणि सरकारला देखील. बावनकुळे आणि मुंडे यांनी काहीशी सरकारची भूमिका आहे ती संयमित भूमिका घेतलेली आपण पाहिलेलं आहे. ते भाजपची भूमिका मांडताना देखील यामध्ये कुठेतरी बचावात्मक पवित्रा घेतलेला दिसतोय. पण भुजबळांनी सरकारवरती थेटपणे हल्ला चढवला आहे, ताशेरे ओढलेत. मराठ्यांना वेगळे आरक्षण द्या, obc कोट्याला हात घालू नका असं ते वारंवार म्हणत आहेत. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळे सरकारने हा जी आर काढलाय, पण obc नेत्यांनी श्वेतपत्रिकेची मागणी केलेली आहे. त्यामुळे Mahayuti त फूट पडण्याची देखील दाट शक्यता आहे असंही म्हटलं जात आहे. गाव पातळीवरील ज्या समित्या आहेत त्या समित्यांना कठोर तपासणीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. बोगस नोंदी आढळल्यास प्रमाणपत्र रद्द होऊ शकतात. मराठवाड्यातील जे काही मराठ्यांना तत्काळ obc कोट्याचा लाभ मिळेल, पण पडताळणीमुळे ही प्रक्रिया आहे ती लांबू शकते. obc नेत्यांचा हा जो विरोध आहे तो विरोध देखील वाढताना दिसतो आहे. श्वेतपत्रिकेमुळे लाखो प्रमाणपत्र रद्द होण्याची भीती देखील या माध्यमातून व्यक्त केली जात आहे, ज्यामुळं मराठा आंदोलन पुन्हा एकदा तीव्र होऊ शकतं, काही आक्षेप येऊ शकतात, विरोध होऊ शकतो. त्याचबरोबर सरकारवरती अनेक विविधांगी दबाव देखील वाढू शकतो. सुप्रीम कोर्टात मराठा आणि obc गट हे आव्हान देऊ शकतात आणि त्या माध्यमातून तसे प्रयत्न देखील केले जात आहेत. जरांगे पाटील यांनी कॅवेट दाखल केलेला आहे. रोटीबेटी आणि भावकीच्या मुद्द्यावरून जे मराठा कुणबी एकता जे दाखवली जात असली तरी देखील obc समाजात देखील नाराजी आहे. हा सगळा शासन निर्णय मराठा समाजासाठी ऐतिहासिक आहे, परंतु ओबीसींच्या हक्कावरती गदा येण्याची यामुळे भीती वारंवार obc नेत्यांनी, मंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. रोटीबेटी, सणवार आणि भावकीच्या पुराव्यामुळे मराठा कुणबी संबंध हे सिद्ध होतात, पण बोगस प्रमाणपत्रांचा धोका कायम आहे असं देखील वारंवार निदर्शनास आणून दिलं जात आहे. सरकारनं श्वेतपत्रिकेच्या मागणीला मान्यता दिली, पण यामुळे मराठा आंदोलक नाराज होऊ नयेत याची देखील काळजी सरकार दरबारी घेतली जात आहे. त्याचबरोबर पाहिलं तर Mahayuti सरकारसमोर संतुलन साधण्याचं एक आव्हान आहे. जर मराठ्यांना वेगळे दहा टक्के आरक्षण मिळाले तर हा वाद सुटू शकतो, अन्यथा सामाजिक सलोखा हा धोक्यात येईल. सरकारनं पारदर्शकता आणि सामंजस्यानं हा प्रश्न सोडवावा, अन्यथा निवडणुकीच्या वर्षात राजकीय आणि सामाजिक अस्थिरता वाढणार आहे आणि त्याचा प्रामुख्यानं धोका हा सरकारलाच होईल असं देखील या माध्यमातून समोर येत आहे.